आपण कलश यात्रा काढलेली, यांचे नेमकं उद्दिष्ट काय आहे आणि काय साध्य होणार या कलश यात्रेमुळे नेमकं?
मुळामध्ये गेल्या महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीकरता ज्या हुतात्म्याने महाराष्ट्रामध्ये त्यांचं योगदान त्या ठिकाणी दिलेलं होतं, जे हुतात्मे झालेले असतील त्यांचं स्मरण आपल्या दृष्टिकोनातून करणं आवश्यक होतं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या ज्या महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर जो पासष्ट वर्षामध्ये जी प्रगती झालेली, जो विकास झालेला आहे, त्याला कुठेतरी आपण आठवण केली पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या विकासामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्याचा त्याच्यामध्ये वाटा असतो. म्हणून त्या दृष्टिकोनातून जे गडकिल्ले असतील, जे स्मारकं असतील, ज्या ठिकाणी पवित्र नद्या असतील, या सगळ्यांची माती घेऊन एकत्रित संपूर्ण राज्यामधले सगळ्या विभागामधनं एका ठिकाणी ती जमवली जाईल. आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा विकास कसा झालेला आहे पासष्ट वर्षात, त्यांच्यामध्ये कोणाकोणाचं योगदान आहे प्रामुख्याने, या सगळ्या महात्म्यांचं किंवा माजी मुख्यमंत्र्यांचं सुद्धा त्याच्यामध्ये स्वागत केलं.
यांचे नेमकं उद्दिष्ट काय आहे आणि काय साध्य होणार या कलश यात्रेमुळे नेमकं?
मुळामध्ये गेल्या महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीकरता ज्या हुतात्म्याने महाराष्ट्रामध्ये त्यांचं योगदान त्या ठिकाणी दिलेलं होतं, जे हुतात्मे झालेले असतील त्यांचं स्मरण आपल्या दृष्टिकोनातून करणं आवश्यक होतं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या ज्या महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर जो पासष्ट वर्षामध्ये जी प्रगती झालेली, जो विकास झालेला आहे, त्याला कुठेतरी आपण आठवण केली पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या विकासामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्याचा त्याच्यामध्ये वाटा असतो. म्हणून त्या दृष्टिकोनातून जे गडकिल्ले असतील, जे स्मारकं असतील, ज्या ठिकाणी पवित्र नद्या असतील, या सगळ्यांची माती घेऊन एकत्रित संपूर्ण राज्यामधले सगळ्या विभागामधनं एका ठिकाणी ती जमवली जाईल. आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा विकास कसा झालेला आहे पासष्ट वर्षात, त्यांच्यामध्ये कोणाकोणाचं योगदान आहे प्रामुख्याने, या सगळ्या महात्म्यांचं किंवा माजी मुख्यमंत्र्यांचं सुद्धा त्याच्यामध्ये स्वागत केलं आहे.
जे आपण ही जी कलश यात्रा करताय याकडनं चांगला संदेश झाला की मात्र शेतकऱ्यांचं कर्जमाफी असेल, अजूनही देखील कर्जमाफी शासनाकडनं केली जात नाहीये, का उशीर होतोय, कशासाठी होणार?
या यात्रेचा आणि कर्जमाफीचा कुठलाच संबंध येत नसतो. हे आमच्या दृष्टिकोनातून प्रतिकीचा संबंध आहे. आम्ही आमच्या महाराष्ट्राला कसा विकास केलेला आहे या बाबतीमध्ये तुम्ही विचारलं तर जास्त चांगलं होईल. कर्जमाफी याच्यापूर्वी दोनदा झालेली, याची कदाचित तुम्हाला आठवण नसेल. कर्जमाफी होत राहणार आहे. अनेक प्रकारचे फायदे महिलांना असतील, शेतकऱ्यांना असतील, याच्यापूर्वी सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणावर दिलेले आहेत. ती आज वेळ नाहीये. आज महाराष्ट्राचा विकास टप्प्याटप्प्याने पासष्ट वर्षात कसा झाला हे स्मरण ठेवणं आपल्याला आवश्यक आहे.